बोंडअळींमध्ये व पीक कर्जामध्ये शेतकरी चिखलात रुतलेला असताना नुकताच संपलेल्या रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी हरभऱ्याचे पीक कसेबसे मिळवले. मात्र या हरभरा पिकाला बाजारभावानुसार भाव मिळत नसल्याने शेवटी त्याला शासकीय खरेदीनुसार शेतकी संघामध्ये 4400 रुपये भावाप्रमाणे हा हरभरा द्यावा लागला. मात्र हरभरा देत असताना किंवा हरभऱ्याची मोजणी करत असताना या ठिकाणी नेमलेला ग्रेडर याच्याशी बऱ्याच संकटांना त्याला सामना करावा लागला. काही वेळेस तुतू मयमयही झाली. मात्र ज्या शेतकऱ्यांचे टेबलाखालून काही देणे घेणे झाले अशा शेतकऱ्यांचे व व्यापाऱ्यांचे हरभरा त्वरित मोजण्यात आला. काय झाला हा प्रकार, चला पाहूया PBC मातृभूमीचा शेतकी संघामधला हा स्पेशल रिपोर्ट.
मागील वर्षी झालेला कमी पाऊस आणि त्यामुळं विहिरीच्या पाण्यात झालेली घट पाहता नुकत्याच संपलेल्या रब्बी हंगामातील शेतकऱ्यांनी गहू आणि हरभरा घेत कसंबसं उत्पन्न मिळवलं आहे. यामध्ये प्रामुख्याने हरभरा या द्विदल धान्याला पाचोरा बाजार समितीत 3200 ते 3400 पर्यंत भाव मिळतो आहे. परंतु मागील काही महिन्यात या हरभऱ्याला शासकीय खरेदी शेतकी संघात 4400 एवढा भाव देत खरेदी सुरू करण्यात आली होती. मात्र येथील ग्रेडरचा शेतकऱ्यांनी आणलेला मालाला हा माल ग्रेडमध्ये बसत नाही किंवा ऑनलाईन वाहनांचा नंबर लागून ती वेळेत न मोजणी करणं, कागदपत्रात काही त्रुटी सांगणं अशा प्रकारे मनमानी कारभारानं शेतकरीमध्ये आणि ग्रेडरमध्ये तूतू मैमे पाहावयास मिळाली.
तुम्ही शेतकरी संघाकडे जायला पाहिजे होतं.
माझं ते म्हणणं नाही, हे तुम्ही कोण लिहिलं ते पेमेंट बंद कोण लिहिलं?
पेमेंट बंदचा विषय आला नाही, तुमचा मालच
का बरं लिहिलं?
तुम्ही सांगितलं ना,
तुम्ही
मोजला गेला नाही तो
हो, तुम्ही बोलले
का बरं लिहिलं इथे?
पुढे
हे तुम्ही का बरं लिहिलं?
ना, तुम्हीच तर बोलले ना, सही करून दिली तुम्ही डायरेक्ट.
मी मोजाचा विषय नाही ना. मला एक मी लिहिलेलं, मी सांगतो ना, मी का कशासाठी लिहिलं की क्युरी वजू क्युरी, याला
हे तुम्ही लिहिलं नाही का? मला सांगा का लिहिलं तुम्ही हे? कारण काय लिहायचं? क्युरी आम्ही
असं सांग.
क्युरी म्हणतात.
तुम्ही काय म्हणलं? मी काढून आणून देतो म्हटलं मी.
मी आता आलो आज 100 रुपयाचा स्टाम्प आत्ता आणलेला साहेब तुम्ही.
मग
आता मी तर काय म्हणलो, 15 मिनिट घेऊन होतो, तुम्ही लिहायच्या पहिले का बरं लिहून दिलं इथे?
नाही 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 नाही, मी तुमचं पेमेंट बंद केला, तुमचा मालच मोजला
दादा
तुम्हीच बोलला, आधी
गेला नाही
दादा लोकांना
कोणी शेत माणसं इथला कोणी ऊस काढ बोलणार.
बरोबर चालेल चालेल, सहकार्य करतो साहेब, आलो सहकार्य
सहकार्य करा. शेतकऱ्याला समजत नाही, शेतकऱ्याला
आणि लाईन सिस्टीमच
करतो म्हणून तुमचा माल
ही किंमत नाही.
आणि हे काय
आणल्या.
मोजावा ना.
म्हणायचं आणखी बिगर
हा,
हॅलो साहेब,
गेटाचं कसं काय माप लावून दिलं?
यांना उतारा मागायचा, उतारा देत नाही. हे म्हणता तुम्ही काट्यावर लावून उतारा द्या.
साहेब तो शेतकी संघाचा
हा, आता
काट्यावर बोलायचं,
प्रश्न आहे.
त्या
काट्यावाले म्हणता उतारा
आम्ही
उतारावाला आला,
आणा.
आलो साहेब, तो शेतकी संघ याला तुम्ही
आम्ही थांबलो.
आम्हाला इथे झगडे करायचे नाही, फक्त आमचा माल आलाय ना तेवढं मोजून द्यायचं आहे, बाकीचा काही विषय नाही.
7/12 कोणापाशी आणून दिला साहेब? 7/12 कोणापाशी आणून दिला तुम्ही?
कोणाला बरोबर
शेतकी संघ आणून दिला. शेतकरी शेतकी संघाने तो नोंदायला पाहिजे ना व्यवस्थित.
नोंद आहे ना ज्या दिवशी दादा ज्या
आम्हाला तो दिसला म्हणून क्युरी आम्ही काढली.
तुम्ही तेव्हा सांगितलं
आम्ही पहिले बी सांगितलं ना,
माझा नाही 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 नाही, मला जे समोर, हो साहेब मला सांगा तुम्ही, मला जे समोर दिसतं मी बोलणार आहे ना.
तुम्ही नाही चालणार, नाही चालणार म्हणे, असं नाही, नाही चालणार म्हणे, बंद करून दिलं का तुम्ही? अरे काय साहेब पण तुम्ही आता
मग आम्ही तर सांगितलं तुम्हाला, आम्ही
अरे सहकार्य करा दादा हो.
नाही
अरे
करू आम्ही.
अरे
सहकार्यच करतोय
शेतकरी परेशानी मध्ये आहे दादा.
व्यापारीच्या गाड्याच्या गाड्या मोजल्या जातात इथे, व्यापारीच्या गाड्या गाड्या मोजल्या जातात, तेव्हा कुठं जाता?
3000 रुपयाचा किती म्हणून तिकडे येतात लोक, कशाला येतील तिकडे मोजायला?
आम्ही सगळं
तुम्हाला पैसे मिळतात ना म्हणून व्यापारीच्या गाड्या गाड्या मोजल्या जातात इथे.
असं नका करू.
तुम्ही काय नाही सांगता?
अरे एकाही व्यापाऱ्याच्या गाडीवर शेतकरी हजर राहत नाही, फक्त उतारी घेऊन तो माणूस गाडी म्हणून चालला
ते आम्ही लिहिलं.
हा,
जातो.
मात्र ज्या शेतकऱ्यांनी क्विंटलला 100 रुपयेप्रमाणे ग्रेडरला पैसे दिले तर त्या शेतकऱ्याचा माल बिनधास्तपणे मोजमाप करण्यात येतो आणि व्यापाऱ्याची गाडी आली तर तिचे 2000 रुपये प्रमाणे पैसे घेणे असा सर्रासपणे काम सुरू असल्याचं एका शेतकऱ्यानं नाव न सांगता ही बातमी सांगितली. याबाबत PBC मातृभूमीचे प्रतिनिधी पाचोरा शेतकी संघात गेले असता असा काहीसा प्रकार पाहावयास मिळाला. त्यावेळी ग्रेडरच्या मनमानी कारभारानं शेतकऱ्यांमध्ये संताप पाहावयास मिळाला.
हां, बोला.
आम्ही खरेदी भाऊ तुले लगेच लिखा देस नाही.
हम्म हम्म
हां, पेमेंट भेटावणी बुवा.
हम्म हम्म
आम्ही शनिवार पासला उन्होताडे आज लागी संध्याकाळशी लाग जाई, लगेच दुसरा दिवस लाग जाई, संध्याकाळशी लाग जाई आणि मागला नंबर पुढे होतं.
हम्म.
आणि आता नेकटाच काटावर का लागणार तशी त्या म्हणे आधार कार्डावर अल्लक नाव पाटील, दाखलावर तावडे.
स्टॅम्प कर देईल तुम्ही ॲफिडेविट ना,
त्यातले सांगा बेटे करा तर त्या काही चालणार आहे, तुम्ही पेमेंट येणार आहे मला असं समजलं नाही.
हां हां, सांगितलं ते सही देईल.
ॲफिडेविट करून दिले.
बाबा, तुमचं नाव
ते लिखी ना पेमेंट म्हणले की ना
भाऊराव रोहिदास पाटील नांद्रा.
काय आणलंय तुम्ही?
हरभरा आणला आहे मी.
किती आणलाय?
ते कितला गुन्हे आहेत आपल्या संध्या?
कितला क्विंटल
17-15 गुन्हे, 11-12 गुन्हे कसं काय थोडा थोडासा माल आहे हो.
15 म्हणे 11 आहे, म्हणे 11 आहे शनिवार पासला.
किती दिवसापासून आले तुम्ही इथे? बर, आता काय तुमची तक्रार आहे?
आता एकटाच काट्यावर माल लागला तर त्यांनी बंद करून दिले, तुमच्या चालणार नाही म्हणे, पेमेंट भेटणार नाही, ते सही गर्दी लगेच येणावर.
बर, काय चूक होती?
हां, तुम्ही हे फक्त नावावरून पाटील आणि तावडे.
पण ते ॲफिडेविट कर द्यायला तयार होतात.
आणि ॲफिडेविट करून दिले.
हां, आम्ही आपली करायला तयार होतो, तुम्हाला पेमेंट भेटावं नाही बा असं सांगितले राय.
तेव्हा असं काही चालणार तुम्हाला पेमेंट पण नाही म्हणे समजा.
ते कामं करता येईल.
फॉरेन मॅटर मिक्स आम्हाला 1%च्या आत चालतं.
हे तुमचं काम आहे ना, आम्ही करू
म्हणजे त्याची आर्द्रता, ओलावा.
त्याच्यानंतर नाही, आर्द्रताचा पुढचा प्रश्न आहे. ॲडमिक्स आम्हाला 5%च्या आत चालतो, 100 ग्रॅमला 5 ग्रॅमच्या आत, तोही याच्यात बसत नाही. परत आला डॅमेज पर्सेंट, 100 ग्रॅमला 3 ग्रॅम दाड आम्हाला चालते, त्याचंही प्रमाण जास्त असतं, तेही आम्ही चेक करत नाही एवढं. परत आलं या जो डंकी माल आहे, डंकी माल आम्हाला 100 ग्रॅमला 4% चालतो. त्याच्यानंतर आलं ग्रीन सीड प्लस इमॅच्युअर, तो 6 ग्रॅम चालतो 100 ग्रॅमला. हो, त्याच्यानंतर आलं मॉइश्चर 14%. मॉइश्चर तर एकही शेतकऱ्याचं येतच नाही, कारण काढून बरेच दिवस होऊन गेले, त्यामुळे मॉइश्चर आम्ही लावत नाही. एवढ्या प्रकार मॉइश्चर 14% गव्हर्नमेंटने दिलेलं आहे, पण मग नको.
किती मॉइश्चर लागतं? त्याच्यावरती नको, त्याच्या खाली पाहिजे.
हां, पण एकही शेतकऱ्याचं लागत नाही, कारण का की काढून बरेच दिवस होऊन गेले, त्यामुळे आम्ही मॉइश्चर मीटर लावत नाही शेतकऱ्यांना.
इथे जे शेतकरी तालुक्यातून येतात त्यांचे मोजणी कशा पद्धतीने केली जाते आणि त्यांचे नंबर कशा पद्धतीने घेतले जातात?
हो, नंबर आणि नंबर लावायचे काम शेतकी संघाच्या अंडर आहे.
शेतकी संघ.
आमच्या समोर जो गांडीवर माल लागला जातो त्याचं सॅम्पल आम्ही करतो. शेतकी संघाचं काम आहे, नंबर कसे लावायचे, कसे घ्यायचे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, डॉक्युमेंट कसे घ्यायचे, ते शेतकी संघाचं काम आहे.
शेतकऱ्याने आपला हरभरा माल आपल्या शेतकरी संघामध्ये आणला असता त्याच्यासोबत कोणते कोणते कागदपत्र त्याच्यासोबत पाहिजे?
हो,
कागदपत्र पहिले दिलेलं होता, रजिस्ट्रेशन झालं होतं त्यांचं.
ऑलरेडी दिलेलं राहतात त्यांना,
त्या माणसाला आम्ही मेसेज पाठवतो.
ऑलरेडी रजिस्ट्रेशन राहतं. त्याच्यानंतर त्यांना माल मोजण्याचा मेसेज येतो, ते मेसेज पाहून आम्ही इथं माल सॅम्पल करतो, नंतर मोजला जातो.
बरं, इथे काही शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे की बुवा व्यापाऱ्यांच्या गाड्याच्या गाड्या इथे मोजल्या जातात किंवा पैशांची मागणी होते, यावर आपलं मत काय?
त्यांनी सिद्ध करून द्यावं साहेब.